नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी, समर्थ युवा फाउंडेशन, स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हडपसर परिसरातील ससानेनगर, लोखंडी पूल, लक्ष्मी कॉलनी, काळेपडळ येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर, आयुष्यमान भारत कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर, संजय गांधी श्रावणबाळ योजना तसेच उत्पन्न दाखला शिबिराचे आयोजन जनसेविका स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. स्थानिक नागरिकांकडून या शिबिरांना प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रत्येक शिबिरावर सातशेपेक्षा अधिक नागरिकांनी विविध सेवा तपासण्यांचा लाभ घेतला. एकूण तीन हजारपेक्षा जास्त नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, डोळे, दात, रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल, महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी, तर आधार सेवामध्ये अपडेट, फोटो पत्ता, नाव बदल, लिंकिंग, आयुष्यमान भारत योजना नोंदणी, संजय गांधी श्रावणबाळ योजना आदींचा नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी पासष्ट वर्षांवरील दिव्यांग, निराधार, विधवा, अनाथ लाभार्थींसाठी पंधराशे रुपये मासिक अर्थसहाय्याच्या नोंदणीसाठी ज्येष्ठांची संख्या लक्षणीय होती. या भव्य सेवेच्या उपक्रमाला नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, माजी नगरसेवक योगेश ससाने, आर पी आयच्या नेत्या शशिकलाताई वाघमारे, भाजपाचे नेते संदीप दळवी, आकाश डांगमाळी, सुभाष जंगले, गणेश घुले, बाळकृष्ण पवार, प्रसाद नागणे, नचिकेत मराठे, भागवत सानप, प्रकाश दौंडकर, अजय मचाले, प्रथमेश देवकर, गुप्ता परिवार, संतोष दळवी, संतोष जाधव, प्रसाद जाधव, किरण मुंडे, कालिदास इंगळे, दिवाकर अग्निहोत्री, अब्दुल सत्तार मुजावर, अर्जुन खाचने, देवसिंग परदेशी, मुकेश मेहता, जीवन कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच गणेश वाघ, सतीश बोराटे, गोविंद कांगणे, सचिन इचके, रवींद्र चव्हाण, जयप्रकाश वाघमारे, संजित परदेशी, महेश ससाने, महेश टेळे, अमित भुजबळ, रवींद्र गायकवाड, शक्तिसिंग कल्याणी, भगतसिंग कल्याणी, नागेश जगताप, निखिल शिंदे, स्वाती घुमरे, सनी चौधरी, दादासाहेब शिंदे, उद्धव पांचाळ, रुपेश जगताप, रवी जगताप, अनंत रासकर आदींची उपस्थिती विशेष होती. कार्यक्रमात काशीनाथ भुजबळ, अश्विनी कुंभार, अंजली शहा, आशा भूमकर, प्रभावती भूमकर, त्रिशाला वर्मा, संगीता पाटील, बाळासाहेब केमकर, हरिभाऊ सावंत, राकेश भोसले, वर्षा इनामदार, ब्रह्मकुमारी स्मिता दिदी, सरिता दिदी, सागर पुजारी, सरस्वती डांगमाळी, सारिका घोलप, अनेक स्वयंसेवक व स्थानिक नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. समर्थ युवा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व वैद्यकीय तपासण्या व्यवस्थितरित्या पार पडल्या. यासाठी प्रशासकीय अधिकारी डॉक्टर घनवट मॅडम, शुभम गाडेकर, दीपक धाईगुडे, स्मिता नांगरे यांचे विशेष सहकार्य मिळाले.
हडपसर परिसरातील नागरिकांना शासनाच्या योजनांचा आणि आरोग्य सेवांचा लाभ दारोदारी पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने हे उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्याचे मुख्य आयोजिका स्मिताताई तुषार गायकवाड यांनी सांगितले. पाहूया हा वृत्तांत.
आपण हडपसर परिसरामध्ये आरोग्य शिबिर झालं, आपण हजार हजारपेक्षा जास्त लोकांना जॉबला लावलेलं आहे, हजारपेक्षा जास्त म्हणजे दीड हजार इनफॅक्ट आपण रस्ता कचरा ड्रेनेजचे कंप्लेंट सॉल्व्ह केलेले आहेत. आपण दरवर्षी गुणवंत विद्यार्थी सत्कारचा कार्यक्रम घेत असतो, महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत असतो. दरवर्षी काहीतरी चांगलं आपण लोकांना काही चांगलं भेटेल या उद्देशाने आपण कार्य करत आहोत. तर जेणेकरून आपण फक्त इलेक्शन पुरतं काम न करता, इलेक्शन पर्यंत पुरतं न उगवता आपण अखंड का, काम करत आहे. तर त्याच्यामुळे मला नक्की आशा आहे की तुम्ही सगळेजण मायबाप जनता मला साथ देईल. मला अगर तुम्ही मला चांगल्या पद्धतीने नाही का निवडून दिलं किंवा मला तिकीट मिळालं पहिलं आणि नंतर आपण त्या पद्धतीने निवडून मी आले तुमच्या सहकार्याने, मी पैसे वाटू शकत नाही बरं का. इलेक्शनच्या वेळेस पैसे वाटतात आणि निवडून येतात, तसं मी नाही करत. मी कामं करून मी निवडून येण्याची माझी ताकद आहे. तर त्याच्यामुळे मला काय म्हणायचंय की तुम्ही मला ताकद दिली, तुमचा आशीर्वाद दिला तर मी नक्कीच तुमच्यासाठी जेवढा होईल तेवढा, जसं ससूनच्या धर्तीवर जसं ससूनच्या धर्तीवर हॉस्पिटल आहे त्या पद्धतीने मी हॉस्पिटल करण्याचा माझा प्रयत्न आहे. जेणेकरून आपल्या ह्याच्यात जे छोटे इंटरनल रस्ते आहे, रस्त्याची जी हालत आहे, इंटरनल रस्ते झालं, तुमचे आपल्या वाहतूक कोंडी झाली, ह्याच्यावरती मला खूप काम करायचंय. माझ्या डोक्यात खूप सारे नियोजन आहे, पण जोपर्यंत आपल्या हातात सत्ता येत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. लक्षात येईल तुम्हाला, तुम्ही मला उद्या म्हणताल की इथं मला सिग्नल, पण माझ्या हातात काय आहे? तुम्ही मला म्हणताल उद्या मला ब्रिज बांधून द्या, माझ्या हातात काय आहे का? मी काय करू शकते? फक्त निवेदन देऊ शकते, बरोबर. पण माझ्या हातात सत्ता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण इथं काही करू शकत नाही. त्याच्यामुळे मला तुमची एवढीच एक विनंती आहे की जेणेकरून आता इलेक्शन आहे, मी इलेक्शनच्या वेळेस उगवलेली नाहीये, मी दोन हजार चौदा पासून काम करते, त्याच्यामुळे मला तुमचा आशीर्वाद हवाय.
समाजामध्ये जो काम करतो त्याचंच काम घेतलं, नाव घेतलं जातं. अशा ताईंचं तळागाळामध्ये काम आहे आणि महिन्यातून कमीत कमी एक कार्यक्रम असा सलग ताई घेत असतात आणि त्याचा या नागरिकांना उपयोग होत असतो. असेच कार्यक्रम त्या या ठिकाणी घेत असतात. आगामी काळामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये ताई सुद्धा इच्छुक आहेत आणि आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ताईंना संधी मिळावी याच्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे आणि सगळेजण प्रयत्न करणार आहे. कारण जो समाजामध्ये काम करत असतो त्यालाच पार्टी न्याय देत असते. त्यामुळे ताई आपण काम करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. शेवटी पार्टी हा निर्णय घेत असते आणि भविष्य काळामध्ये माझ्या शेजारच्या बाकड्यावर ताईंनी नगरसेवक म्हणून यावं ही इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमच्या बाजूच्या लोकांचा हजार दोन हजार रुपये हजार लोकांचा पाठिंबा आहे, त्यांना त्यांना यश देवो.
ताईचा लय अभिमान वाटतो आणि मला म्हाताऱ्या माणसाचं डोळ्याची तपासणी केली आणि माझं व्यवस्थित तपासलं, चष्मा दिला, मला मा- आनंद झाला.
बर बर मग आहे ना ताईंना सा- मत आहे का?
हा, मग आहे की माझे तीन आहे, दोन मुलाचं आणि माझं आहे.
अरे वा, अरे होय, बर, thank you.
येऊ बाई.
ताईंचा नमस्कार आहे. ताई अशाच आम्हाला केली मदत, एकदम बरं वाटलं. चष्मा दिल्यावर एकदम चांगलं वाटलं आणि आम्ही असंच मॅडम सोबत कायम राहू. चष्मा आम्हाला मिळाला.
नमस्कार, मी अर्चना माळवतकर बोलते. अ, इथं मोफत तपासणी असल्यामुळे भरपूर बायका येतात, त्याचा अ, पुरेपूर लाभ घेतात. बाहेर गेले तर तपासणी करायला वीस ते पंचवीस हजार रुपये लागतात. तर ताईंनी एवढं केलं त्याच्यासाठी आम्ही धन्यवाद. दा दाताचे, डोळ्यांचे, ब्लड टेस्ट सगळं केलेले आहे मोफतमध्ये. तर सगळ्यांना, आम्हाला सर्व म- महिलांना बरं वाटतंय. तर या- याबद्दल स्मिताताईंचे आभार मानते. आ- आमचं मत स्मिताताईंना.
ताईंची ओळख गेली पाच सहा वर्षे भाजपामध्ये आ- असल्यानंतरच झालेली आहे आणि ताईंच्या कामाचा झंझावात पाहता ताई या गप्पच बसत नाही. कंटिन्युअस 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 नुसते कामातच असतात आणि त्यांचं काम, त्यांच्या सर्व इच्छा परमेश्वर पूर्ण करल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ताईंना या शिबिरानिमित्त शुभेच्छा देतो.
त्या आम्हाला आज मोफत होत आहे. त्यामुळे अ, सगळे पब्लिक असे म्हणतात की आम्ही इतकं खुश आहोत की आम्हालाही काही सांगता येत नाही की बाबा आज एवढे छान रिपोर्ट येतात, सगळं काही व्यवस्थित चाललंय. हे सगळं फक्त स्मिता स्मिताताई गायकवाड यांच्यामुळेच आज आम्ही हा दिवस पाहतोय.
बोल ना काहीतरी, मला बोलायला नाही जमत. कधी असं बोललेच नाही ना.
आणि आम्हाला एवढंही आम्ही एवढंही सांगतो की स्मिताताई गायकवाडांसारखी साथ आम्हाला कोणीच देऊ शकत नाही आणि ही साथ आम्हाला त्यांच्याकडून कायम मिळणार. I am a supporter of Smitatai Gaikwad. So lot of thanks, Smitatai Gaikwad. She is my support system also, okay? So I am always welcome to Smitatai Gaikwad.
माझं नाव स्वाती माधव बडे, मी राहायला आहे गोंधळनगरमध्ये. स्मिताताईच्या प्रत्येक योजनेमध्ये मी सहभागी होत असते. त्यांचे जे उपक्रम करतात ते चांगलेच असतात, त्याबद्दल काहीच हे नाही अजिबात. त्यांच्यामुळे प्रत्येक वेळेस आम्हाला फ्रीमध्ये सगळं आधार कार्ड योजना असू दे, अं, कुठली योजना असू दे, त्याचा आम्हाला लाभ घेता येतो. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. धन्यवाद.
आम्ही प्रदीप राऊत, माझे मिसेस शैलजा राऊत, आम्ही अ, मॅडम अ, गायकवाड मॅडम, स्मिता मायका गायकवाड यांच्या प्रत्येक योजनेमध्ये आम्ही लाभ घेत आलेलो आहे.
स्मिता गायकवाड.
त्याचा खरोखर त्याचा उ- उप- उपयोग होतो आणि जनसामान्यांना त्याचे भविष्यकाळात त्यांना उज्ज्वल लागू दे, तो प्रगती होऊ दे.
आणि त्यांचे काम आतापर्यंत खूप चांगले आहे. हा, त्यांची साथ आम्हाला हवी आहे.